चोपडा नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटची विजयी गर्जना, रॅलीत उसळला जनसागर. चोपडा नगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात मंगळवारी शिवसेना शिंदे गटने इतिहासात नोंद होईल अशी प्रचंड शक्तीप्रदर्शन रॅली काढून शहर अक्षरशः हादरवून टाकले. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नम्रता सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या महास्फोटक मोर्चात हजारोंची गर्दी उसळत होती. संपूर्ण प्रभाग क्रमांक 11 आणि 12 घोषणांच्या जयघोषाने दणाणून गेले. कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या तुफान उपस्थितीमुळे रॅलीचा उत्साह शिगेला पोहोचला. दर्गा अली आझाद चौकपासून सुरू झालेली ही रॅली गल्लोगल्ली, चौकाचौकांतून जात असताना लोकांनी घराबाहेर येऊन स्वागताचा वर्षाव केला. फुलांची उधळण, महिलांचा जोश, युवकांचा तुफान टाळ्यांचा गजर, पूर्ण शहर निवडणुकीच्या रंगात न्हावून निघाले. मुस्लिम बांधवांचा भगव्या फटक्यासह सहभाग रॅलीची शोभा वाढवणारा क्षण. विशेष म्हणजे मुस्लिम समाजातील बांधवांनीही गळ्यात भगवा फटका घालून रॅलीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. नगराध्यक्षा शिवसेनेचीच असा नारा देत त्यांनी ठाम पाठिंबा जाहीर केला, ज्यामुळे राजकीय समीकरणे एकाहाती होत असल्याचे चित्र दिसले. शिवसेनेचा जिंकण्याचा आत्मविश्वास आकाशाला भिडला. शहरभर जय भवानी, जय शिवराय, बाळासाहेब अमर रहे, धनुष्यबाणच जिंकणार अशा घोषणांनी वातावरण तापले. उमेदवारांना पाहण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर गर्दी केली होती. उमेदवार नगराध्यक्षपद नम्रता सचिन पाटील, प्रभाग क्र. 11, जहागीरदार नसीम बानो जाहिरुद्दीन पठाण, हुसेनखा अय्यूबखा, प्रभाग क्र. 12, प्रवीण सदाशिव देशमुख, शेख नसरीन बानो शेख मोहसीन. रॅलीने दर्गाह अली, आझाद चौक, कळी मस्जिद रोड, शनी मंदिर, जुना तहसील, भावसार गल्ली, मच्छी बाजार, गुजर अळी, आंबेडकर चौक, पालिवाल वाडा आदी सर्व भाग व्यापून घेतले आणि सर्वत्र जनता शिवसेनेसोबत दिसली. लोकांचा एकच नारा, धनुष्यबाणावर बटन दाबा, शिवसेना नगराध्यक्ष करा.